नमस्कार, जय शिवराय. मित्रांनो, कालच्या पुण्यनगरी वृत्तपत्रामध्ये एक बातमी पाहायला मिळाली की काही संघटना, काही संस्था, राष्ट्रीय मिल मजदूर संघ, महाराष्ट्र गिरणी कामगार किंवा अन्य NTC रहिवासी संघ, अशा काही संघटना एकत्रित येऊन एक मेळावा घेतला. नक्कीच आनंदाची गोष्ट आहे. नक्कीच त्या गोष्टीचं स्वागत सगळ्यांनी केलं पाहिजे की काही संघटना, संस्था एकत्रित येऊन एकत्रित ताकद दाखवून जर गिरणी कामगारांचा प्रश्न सोडवणार असेल तर नक्कीच ती आनंदाची गोष्ट आहे गिरणी कामगारांसाठी. परंतु ती पूर्ण बातमी वाचल्यानंतर एक धक्कादायक गोष्ट अशी आहे की त्या संपूर्ण बातमीमध्ये कुठेही 15 मार्च 2024ला जो महाराष्ट्र शासनाने गिरणी कामगारांना मुंबईतून संपवण्याचा जो हट्ट धरलेला आहे किंवा संपवण्यासाठी जो GR काढलेला आहे त्याला कुठेही विरोध दर्शवताना मात्र कुठेही त्या बातमीमध्ये आपल्याला कोण पाहायला मिळत नाही. आणि नक्कीच गिरणी कामगार आणि वारसदारांसाठी ही दुर्दैवाची गोष्ट आहे की इतक्या वर्ष काम करणाऱ्या संघटना, संस्था जर एखाद्या GRला, एखाद्या शासन निर्णयाला ठामपणे भूमिका घेऊन जर विरोध दर्शवत नसतील तर नक्कीच ही दुर्दैवाची गोष्ट मानावी लागेल. म्हणजे 15 मार्च 2024चा जो GR आहे याला या सभेला उपस्थित असलेल्या संघटनांचं समर्थन आहे का? त्या संपूर्ण बातमीमध्ये कुठे मुंबईमध्येच घर मिळावं किंवा गिरणी कामगारांचं पुनर्वसन मुंबईतच झालं पाहिजे अशी कोणतीही ठाम भूमिका मांडलेली कोणी पाहायला मिळाली नाही. फक्त 3 ते 3.5, 4 महिने शिल्लक असताना गिरणी कामगारांच्या हातात कुठेही पुढच्या कोणत्याही भूमिका, ठाम ठोस भूमिका घेऊन गिरणी कामगारांना आम्ही न्याय देऊ असं कोणतंही तिथे भूमिका घेताना कोण पाहायला मिळालं नाही. आणि नक्कीच तिथे उपस्थित असलेल्या संघटना, संस्था असतील यांनी आपली भूमिका स्पष्ट करावी की आपण त्या GRच्या बरोबर आहात, GRला आपलं समर्थन आहे की आपण GRच्या विरोधात आहोत. कारण अशा दुटप्पी भूमिकेमुळेच गेली 42 वर्ष गिरणी कामगारांना संघर्ष करावा लागतोय. आता वेळ आले आपली ठाम भूमिका काय ती आपण प्रत्येकाने स्पष्ट करावी. कारण 15 मार्च 2024 नंतर जर कोणतीही सभा किंवा कोणतीही एखादा मेळावा होत असेल तर पहिली गोष्ट मात्र नक्कीच त्या GRचा निषेध नोंदवला गेला पाहिजे. कारण तो GR गिरणी कामगारांना मारणाराच आहे. आणि जर आपण त्याच्या विरोधात नसाल तर आपण तशी भूमिका स्पष्ट करावी. नक्की गिरणी कामगार आणि वारसदारांनाही समजून दे की नक्की गिरणी कामगार संपवण्याचा प्रयत्न करतोय तरी कोण. अशा या दुटप्पी भूमिकेला नक्कीच कुठेतरी आता आवर घातला पाहिजे किंवा या दुटप्पी भूमिका संपवल्या पाहिजेत आणि एक ठोस निर्णय घेऊन एक ठोस भूमिका कुठेतरी मांडता आली पाहिजे. संघटना, संस्था वाचवण्यासाठी जर गिरणी कामगार संपत असेल तर याचाही विचार कुठेतरी प्रत्येकाने केला पाहिजे. त्यामुळे मला कुठच्याही संघटनेला किंवा संस्थेला काही बोलायचं नाही. नक्कीच प्रत्येकजण आपापल्या परीने काम करतोय, प्रत्येकजण आपापल्या परीने प्रयत्न करतोच आहे की गिरणी कामगारांना न्याय कसा भेटेल. परंतु ती दिशा आता एकत्रित येऊन किंवा ती दिशा ठरवण्याची नक्कीच गरज आलेली आहे की गिरणी कामगारांना न्याय कसा भेटेल.
फक्त 3 ते 3.5 महिने आता शिल्लक आहेत की गिरणी कामगार आपला स्वतःचा हक्क जर मिळवायचा असेल तर, आणि त्यावेळी जर आपण एकत्रित येऊन कोणती ठाम भूमिका मांडू शकत नसाल तर नक्कीच ही दुर्दैवाची गोष्ट आहे. राष्ट्रीय मिल मजदूर संघासारखी एखादी संघटना जी अधिकृत मानली जाते, नक्कीच त्यांनी या गोष्टीवर ठाम भूमिका मांडली पाहिजे की या GR ला आपला विरोध आहे की समर्थन आहे. समर्थन दर्शवत नसाल पण विरोधी दर्शवत नाही याचा अर्थ काय? कारण त्या वृत्तपत्राच्या बातमीची हेडलाईनच अशी आहे की सरकारची भूमिका संशयास्पद. सरकारची भूमिका तर नक्कीच संशयास्पद आहे, परंतु आपल्या भूमिकाही कुठेतरी संशयास्पद गिरणी कामगारांसाठी आहेत हेही मात्र विसरलं नाही पाहिजे. माझा कोणावर राग नाही, परंतु मी एक सर्वसामान्य गिरणी कामगार आणि वारसदार म्हणून आपल्याला विचारतोय. नक्कीच आता वेळ आलेली आहे की आपण आपल्या भूमिका स्पष्ट कराव्यात की 15 मार्च 2024चा जो GR आहे त्याला आपण समर्थन करताय की त्याचा निषेध नोंदवताय, विरोध करताय. गिरणी कामगारांना मुंबईमध्येच घर मिळालं पाहिजे किंवा गिरणी कामगारांचं पुनर्वसन हे मुंबईतच झालं पाहिजे, ह्या मागणीबद्दल आपलं मत काय? कुठेही दुटप्पी भूमिका न ठेवता आता वेळ आले नक्कीच आपण सर्वांनी एकत्रित येऊन एक ठोस भूमिका, एक ठोस निर्णय घेऊन पुढे जाण्याची. त्यामुळे त्या बातमीमध्ये ज्यांची ज्यांची नावं किंवा ज्या ज्या संघटनेची नावं आहे त्यांचं मी अभिनंदन करेन की आपण गिरणी कामगारांच्या भविष्य म्हणजे यशासाठी किंवा भविष्यातील एका यशासाठी एकत्रित येत आहे, त्याबद्दल आपलं अभिनंदन आहे. परंतु दुसरी बाजू आपण लक्षात घेतली पाहिजे की गिरणी कामगारांना जर न्याय द्यायचा असेल तर आपण आपल्याही भूमिका दुटप्पी न ठेवता एक कोणती तरी भूमिका पकडून नक्कीच चाललं पाहिजे. आणि त्यामुळे सर्वांना विनंती आहे की आपण आपल्या भूमिका स्पष्ट करा. धन्यवाद.